नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी.
नमस्कार, मी डॉक्टर वासंती पांढरे, प्राचार्या, मातोश्री गिरजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय. TV Maharashtra news चॅनलच्या सर्व दर्शकांना मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला हे नववर्ष सुखा समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी सदिच्छा. धन्यवाद.
नमस्कार, महाराष्ट्र TV news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी करिश्मा अमित शहा, वाशी, नवी मुंबई. नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना भरभराटीचे, आनंदाचे जाओ हीच ईश्वर चरणी प्रार्थना. या वर्षासाठी आपण लहान मुलांसाठी आणि युवतींसाठी समर कॅम्प ऑर्गनाईज करत आहोत. त्यात आपण fridge magnet, key holder, name plate असे बरेचसे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज शिकवणार आहोत आणि महाराष्ट्र TV news चॅनलच्या दर्शकांसाठी देखील आपण वेगवेगळे ऑफर्स ठेवलेले आहेत. हे कॅम्प 15 आणि 16 एप्रिलमध्ये होणार आहे आणि दुसरी बॅच 17-18 एप्रिलला होणार आहे. स्थळ आहे कामिनी गांधी इन्स्टिट्यूट, युनिक हॉस्पिटलच्या जवळ. अधिक माहितीसाठी संपर्क साधा करिश्मा शहा, 8591973073. धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर सुप्रिया पवार. आज गुढीपाडवा, चैत्र शुक्ल प्रतिपदेचा पहिला दिवस. आजपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. तर येणाऱ्या नववर्षासाठी माझ्याकडून आणि TV Maharashtra news चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अजय पुरकर. TV Maharashtra न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ सिद्धी चैतन्य गांधी, राहणार चिंचवड, पुणे. महाराष्ट्र TV news चॅनलच्या सर्व दर्शकांचे सहर्ष स्वागत. आज चैत्र शुद्ध एक तिथीच्या दिवशी मराठी वर्षाची सुरुवात होते. त्यानिमित्ताने गुढीपाडव्याच्या सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. TV Maharashtra न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा येत्या 18 एप्रिलला सर्वत्र प्रदर्शित होतोय, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये आणि संपूर्ण जगभरात.
तर नक्की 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 18 एप्रिलपासून हा चित्रपट नक्की बघा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई आमच्या टीमकडून.
रामकृष्ण हरी.